या ठिकाणी संपन्न होतोय, तोपर्यंत ढोल ताशाचा त्या ठिकाणी लेझमाचा डाव सुरू करायचा आहे. साहेब, हा आमचा पारंपरिक, या कोणीच उठायचं नाही, बसून राहायचंय, बसून बसून राहा. खैरेकरांना विनंती आहे, आपण आपला पारंपरिक खेळ सुरू करायचा. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जुन्नर पोलीस स्टेशनचे पी I Naveen Avchar sir, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे ज्यांनी प्रक्षेपण करणार आहेत ते पत्रकार संदीप भाऊ उत्तरडे वाणी साहेब, त्याचबरोबर अरुण भाऊ मोरे, पंढरीनाथ सरोगदे त्यांचे सर्व सहकारी हे देखील या ठिकाणी आहेत. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी ताईचा वाढदिवस संपन्न होतोय आणि स्पीकर.